जे माननीय कृषी मंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे त्याच्याविषयी मी समाधानी नाही आहे. त्यांनी सांगितलं जे तीन ट्रिगर बंद केले आणि चौथं ट्रिगर जे आहे पीक कापणी प्रयोगाचं म्हणजे उम-, उंबरठा उत्पादनाचं. मलाही सांगा, पहिला जो प्रयोग असतो आपला मिड सीझन, म्हणजे एकवीस दिवसाचा गॅप असला मान्सूनमध्ये तर याला दोन वर्षापूर्वी पंचवीस टक्के अग्रिम शेतकऱ्यांना मिळालं होतं. नैसर्गिक आपत्ती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी आपत्ती सभापती महोदय, महोदय येऊ शकते. विदर्भात वेगळी आपत्ती येऊ शकते, मराठवाड्यात वेगळी आपत्ती येऊ शकते पिकावर एकदा पेरणी झाल्यानंतर. आणि तिसरं पोस्ट हार्वेस्ट. पोस्ट हार्वेस्ट कधी गारपीट होईल, कधी वादळ येईल, कधी वारं येईल, आपल्याकडे एवढे गोडाऊन्स नाही. आणि आता कृषी मंत्री म्हणतात की पीक कापणी प्रयोगावर आधारित आलं तर ह्या तिन्हींचं ॲव्हरेज येईल. कसं येईल? पीक कापणी प्रयोग हा पाच वर्षाच्या कापणी प्रयोगाचा ॲव्हरेज असतो. मला सांगा, या वर्षी जर अशा पद्धतीनं पोस्ट हार्वेस्ट नुकसान झालं किंवा मिड सीझन नुकसान झालं किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्ती झाली तर याचं कसं उंबरठं उत्पादनाच्या आधारावर तुम्ही त्याच्यात इन्शुरन्स देणार हा प्रश्न आहे. तुम्ही सगळं सांगतात की या तिन्हीचं ॲव्हरेज याच्यावर येईल, कसं येईल ॲव्हरेज सांगा ना तुम्ही. म्हणजे तुमचं उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय, याचा जरा खुलासा झाला पाहिजे. एकतर मग हे शेतकऱ्यावर अन्याय कबूल करा, नाही तर मग असं खोटं उत्तर नका देऊ की तुम्ही मिड सीझन असेल, स्थानिक नैसर्गिक आपत्ती असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याचं सगळ्यांचं ॲव्हरेज याच्यावर येऊ शकत नाही. पाच वर्षाच्या ॲव्हरेजवर उंब पीक कापणी प्रयोगाचं दिलं जातं इन्शुरन्स, एका एका वर्षी त्याच्यावर थोडी दिलं जातं. आणि मग कृषी मंत्री असं सांगतात की याचा त्याचा इफेक्ट होईल, होणारच नाही आहे. आणि म्हणून याचा खुलासा झाला पाहिजे, कारण हा शेतकऱ्यावर मोठा अन्याय आहे. काही लोकांनी बोगस पीक विमा काढला म्हणून तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वेठीस धरताय. म्हणून याच्याविषयी जी लोकल क्लायमिटी असेल, मिड सीझन असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल, याच्याविषयी सरकारने विचार केलाच पाहिजे अशी माझी मागणी. तो करणार का हा प्रश्न आहे, नाही तर हा खुलासा करू नका तुम्ही. पीक कापणी प्रयोगावर याचा होणारच नाही आहे परिणाम. पीक कापणी प्रयोग सगळं पीक वर्षभर खरीप असेल, रब्बी असेल, झाल्यानंतर जे माझं येईल, मागच्या पाच वर्षाचा ॲव्हरेज काढला जाईल. मी मका घेऊ, मी ज्वारी घेऊ, मी गहू घेऊ, मी सोयाबीन घेऊ, याचं ॲव्हरेज केल्यानंतर काढलं जाईल. माझी जर पीक कापणीच जर झाली नाही, माझं मान्सूनच्या अभावी पिकाचं नुकसान झालं, एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं, ते होऊच शकत नाही. त्याच्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे सभापती महोदय. मला असं वाटतं त्याच्याविषयी खुलासा व्हावा.